हाय नमस्कार आमच्या भावा बहिणींना. तर काय चाललंय आमच्या भावा बहिणींचं? माझ्या तर काय नाही भावा बहिणींनो, असं घरचं कामही केलंय, बसले होते जरा. व्हिडिओ काय सहसा जास्त माझं नसत्यातच भावा बहिणींनो. ज्यावेळेस माझं डोकं शांत असेल त्यावेळेसच मी व्हिडिओ काढत असते आणि कुठं मोठं गाण्याचं व्हिडिओ आपलं आवडलं तर काढते. तर चला आज आमच्या इकडचा बाजार आहे, बाजारला चालली मी. मी म्हणजे आव्यान मी चाललोय, तिकडं आव्या उभा राहिला. भाऊ बहिणींना आपण आवीला भरपूर असा खुश ठेवण्याचा प्रयत्न करतोय, पण आवीचं काही तर मन लागत नाही झालंय वाटतं. होय आवे? हा आवे का उभा राहिला तसा?
माझे कर्म माझे बरं.
हा काय म्हणला?
माझे कर्म माझे बरं म्हणलं ग. तुम्हाला तुम्हाला कोणाला काय त्रास देत नाही.
मा माझे कर्म माझ्या बरं म्हणतोय, तुम्हाला कुणाला त्रास द्यायचा नाही असं म्हणतोय भाऊ बहिणींना आवी. आता काय आपण भरपूर असं आवीला समजून सांगण्याचा प्रयत्न करतोय, ह्याच्यातून बाहेर काढायचा प्रयत्न करतोय. आणि त्यात विषय काय झाला भाऊ बहिणी, त्याचं दुखत पण होतं <coughs> दुखत पण होतं. कामाला चालला होता आज तुमच्या दाजींबरं, पण तुमच्या दाजीनं पण नको म्हणलं की, कारण की त्याची अजून बी तब्येत बरोबर नाही, त्याचं पोट आहे ना, पोट दुखतंय या, ती दगडी हे उचललेली पोट दुखतंय असं होतंय. चाललोय आता आम्ही दोघं बी बाजारला, त्याला मग चालली घेऊन. आता बाजार तसं तर तुमचं दाजीच आणत असतात बरं का, त्यात काय वादिवाद नाही. पण त्यात विषय आहे की आता तुम्हाला सांगते कमी जास्त बाजार आणावा लागतो, मग तुमच्या दाजीला काय एवढं समजत नाही, त्यामुळे म्हणजे चला आपण बाजार घेऊन येऊ. आम्ही नाराज नाराज असतो भाऊ बहिणी, नाराज राहतो आम्ही. काय करायचं सांगा आता तुम्ही. भरपूर असं प्रयत्न करते मी, काय करायचं ते काय आता नवीन जागा नवीन सगळं. आता इथून पाठीमागं बी ती माझ्यापाशी राहत होता नाही असं विषय नाही बरं का, राहिलाय माझ्यापाशी ती किती बी दिवस. पण त्यावेळेसची गोष्ट वेगळी होती, ह्या वेळेची गोष्ट वेगळी आहे. पण त्याला असं पहिलं पण आपण कुठल्या गोष्टीचं हे नव्हतं ना, आता बी कुठल्या गोष्टीचं हे नाही केलेलं. आता काय त्याच्या मनात चाललंय ती त्यालाच माहिती, बरोबर आहे का?
दुःख हे तर प्रत्येकालाच आहे. या दुःखातून कसं का होईना सावरून तर निघ निघावंच लागणार आहे ना भावा बहिणींना, बरोबर आहे का नाही? त्याला भरपूर असं मी बोलायचा प्रयत्न करते, पण सहसा जास्त बोलत पण नाही ती. आणि त्यात कसं असतं माहिती आहे का, जो माणूस स्वतःचा विचार न करून दुसऱ्याचा विचार करतो, म्हणजे निस्वार्थपणाने जे दुसऱ्याची मदत करतो स्वतःचा विचार न करून, त्याला कधी पण ही जगदुनिया नावं ठेवते. तसंच माझ्या बाबतीत बी काय गोष्टी घडते त्या, पण असू द्या, त्याला जगादुनियाने नावं ठेवायच्या तेवढी ठेवू द्या, काय आपल्या त्याच्याशी घेणं देणं नाही. जग हे जनार्दन असतं, जग हे नावं ठेवणारच असतं. पण ज्या त्याच्यावरती जी प्रसंग आलेला आहे, जी ती परिस्थिती आलेली आहे, ज्या त्यालाच माहिती असतं. आता आवीचं दुःख आवीलाच माहिती, ती पण जास्त काय आपल्याला शेअर करायचा प्रयत्न करत नाही बरं का. भरपूर असं मी विचारण्याचा प्रयत्न करते. आता त्याचं कुठंतरी असं पण बोलणं असतं भाऊ बहिणीनं की मग त्या डोक्यात तीच विषय की माझ्या म्हणजे तुझ्या इथं किती माझं दिवस कटणार आहे, तर किती मी राहणार आहे, मला तिथं माझं घरदार हे आहे. हो मग सगळं व्यवस्थित आहे, पण काहीतरी अडचणी असतात ना. आता मी कुठंतरी तुम्हाला सांगते जाण्याचा प्रयत्न, मी म्हणलं होतं की चार दिवस पंधरा दिवस इथं राहायला येईल, चार दिवस तिकडं राहायला येईल त्याच्याबरोबर. आणि ते मला म्हणतो की आपल्याला कुठं तिथं कायमचं जाऊन राहायचं या, थोड्या दिवस तिथं राहावं असं त्याचं म्हणणं आहे. पण त्याला मी म्हणलं की जाऊ आपण, पण लगे लगे नको, लगे लगे नाही म्हणलं, थांब जरा म्हणलं, जाऊ म्हणलं आपण. थोडंसं कसं आहे भाऊ बहीण, आता तानातन बी झालेली आहे सगळ्या गोष्टींची, बरोबर आहे का नाही? तर लगे लगे आता जाणं आणि येणं हे तरी आहे का सोपं, सांगा बरं तुम्ही मला. त्याला मी म्हणलं की जाऊ म्हणलं, नाही असं बी नाही, पण थांब म्हणलं थोड्या दिवस. काय ते म्हणतोय की मी असं घरी बसून कसं व्हायचं आका, इथं तुमच्या इथं कामं पण लय जडापीचे आहेत. काल तुम्हाला सांगते पूर्ण दिवस आम्ही कामासाठी हिंडलो, पूर्ण दिवस. पण काम काय कुठं तुम्हाला सांगते, एकाला आहे तर दोघाला नाही, न लांब लांब काम आहे ती लावायचं म्हणलं तर. त्यात हजरे पण एवढे नाही, ते साडेतीनशे आणि तीनशे रुपयात काय परवडत असतं का नाही काय परवडत. आणि परवडायचा बी विषय नाही. मग ह्याला लावलं तर मला फर्निचरच्या दुकानामध्ये काम बघितलं तर साडेतीनशे रुपये हजरे देत होती. पण ते तसले कपाटन हिन खाली करायला जा इकडं जा तिकडं एकट्यानेच, परत रात्रीच्या नऊ वाजता आपलं साडेआठ नऊच्या दरम्यान सुट्टी. तर आता ती जबाबदारी आपण कशी का व्हायना तुम्हाला सांगते, जबाबदारी म्हणजे जसं आपल्याच्यानं होता होईल एवढा आपण सपोर्ट करायचा प्रयत्न करतोय आवीला. आणि त्यात विषय आहे की आता ती जी गाडी शिकलेला आहे का नाही, गाडी शिकलाय आवी, पण परफेक्ट आहे, त्याला गाडी चालवता येत नाही. कारण की मी त्या गाडीवरती बसलेली आहे, त्याला म्हणजे अजून एवढं जजमेंट नाही जुळलेलं गाडीचं, त्यामुळं आपण हाताने कुठेतरी डोक्याला कुटाणा नाही करून घेऊ शकत, बरोबर आहे ना. त्याला म्हणलं की तुला जसं होईल तसं तू काम करायचा प्रयत्न कर, असं नाही की तू काय बी कर, तू तुझं दुखत असेल किंवा खुपत असेल तू काय बी करून तू कामच कर, असं काहीच नाही आपल्या भाऊ बहिणींनो. जसं तुझ्याच्याने जमल असं काम कर. तर त्यात तुम्हाला सांगते आता भरपूर भाऊ बहीण मला म्हणत असतात की योगिता तू वाईट कमेंट करणाऱ्याकडे लक्ष देत जाऊ नको, लक्ष देत जाऊ नको. तर भाऊ बहिणींनो लक्ष मी देत नाही, खरंच मी लक्ष देत नाही, सहसा तर लक्ष देतच नाही. पण लय गोष्टी तुम्हाला सांगते पार हद्दीच्या बाहेर गेल्यानंतर ना बोलावं पण लागतं ह्या गोष्टीवरती, बरोबर आहे का नाही. आता काय तुम्हाला सांगते हाय त्या बऱ्याच जणी बरं का, काय त्यांना तुम्हाला सांगते एखाद्याचं दुःखामध्ये आहे ना काय बरं माणसाला आनंद भेटत असेल त्याला त्रास द्यायला किंवा हे करायला. अरे तुम्ही माझ्या जागेवर थांबून बघा मग तुम्हाला कळेल कसं असतं माहिती आहे का. आणि जगाची रीतच आहे, जो माणूस आहे ना स्वतःसाठी स्वतःचा विचार न करून जो माणूस दुसऱ्याचा विचार करतो आणि त्याच्या दुःखामध्ये जो साथ देतो तो त्याच माणसाला आहे का नाही ही जगदुनिया आहे ना मागं खेचण्याचा प्रयत्न करत असते. ती असेल ती तसं. तर मला काय माहिती माहिती आहे का, योगी आता आमच्याच आपल्याच नावाने तुम्हाला सांगते फेक आयडिया बनवल्या आणि तुम्हाला सांगते इकडे तिकडे जाऊन काय बोलायचं की ही अशी ही तशी ही बसून खाया घालते ती आव्याला म्हणल्यानंतर न काय त्याला कामाची गरज आहे असं तसं. पण त्याची परिस्थिती ती तुम्ही जाणून घेतली का, ती आजारी आहे, त्याला त्रास होतोय आणि अशामध्ये ह्या उन्हात त्याला बाहेर कामाला लावून जर त्याला काय कमी जास्त झाली तर ह्याची जबाबदारी कुणावर आहे? माझ्यापाशी आहे, ते कामाला जातोय माझ्यापाशी. त्याला जर जास्त दुखणं बाही नाही आलं तर तुम्हाला सांगते दंड तर काढावा लागेल, त्याला तर काय वादेवादच नाही. गरीबाला तुम्हाला सांगते वकार आले तर सुपारी खायला लगेलगे पैसा नसतो, माहिती आहे का. तर आम्ही कसं बी तुम्हाला सांगते आमच्या परिस्थितीत जसं असेल तसं राहण्याचा प्रयत्न करतोय आपण. काय तुम्हाला सांगते चार रुपये कुणाला मागितल्यात किंवा कुणाला तुम्हाला सांगते आवेला मी म्हणलंय कुणाला सांभाळा, जसं होईल असं माझ्या पद्धतीने मी चाललंय. तो बिचारा जसं असेल त्याचं मनात दुःख ठेवून जसं माझ्यापाशी राहण्याचा प्रयत्न करतोया. तर आता माझी पण त्याच्यावरती काय जोर जबरदस्ती राहणार नाही भाऊ बहिणीनं, किंवा मी त्याला कुठल्या गोष्टीला असं बांधून नाही ठेवणार की त्याच्या मी मागल्या व्हिडिओमध्ये पण काय म्हणलेलं आहे की तुझं मन मारून तू जगू नको तर मन भरून जग, तुला जिथं जसं योग्य वाटेल तसं तू राहू शकतो. असं नाही की आता कसं आहे तुम्हाला सांगते माया लेकरं करून खाता होती, आई जर असते तर तुम्हाला सांगते ती कधी पण अजून एक दोन दिवस थांबून हट्ट करून तो गेला असता, त्याचा बी काय वाद नाही बरं का बरं का भावा बहिणीनं. तर आता कसं आहे माहिती आहे का, परमेश्वराच्या जे हा म्हणजे जे माणसाच्या नशिबात असेल जे परमेश्वराच्या हातात असतं ती सगळ्या गोष्टी होऊन गेलेल्या आहेत. आता ह्याच्यातून प्रत्येकाने आपापल्या ह्यानं सावरून तुम्हाला सांगते जीवनात पुढं जायचे आणि पुढं तर जावावंच लागणार आहे जीवनात. हाही तर जीवन तर थांबवू नाही शकत आपण. आता भरपूर मला भाऊ बहीण म्हणतात की योगिता आवीच्या लग्नाचं बघ, ही कर ती कर. तर भाऊ बहिणींना आका त्याचं जर कुठं जर घडून आलं तर ते आपण त्या बी गोष्टी करणार. असं आहे की थोडी त्याला एकट्याला ठेवणार आहे. पण आता लगे लगे सगळ्या गोष्टी एवढ्या बोलणं सोपं असतं, एवढं करणं अवघड करणं अवघड असतं. बोलणं सो सोपं असतं, पण त्या सगळ्या गोष्टी बरोबर व्हायला की किंवा जमून यायला त्याला वेळच लागतो ना सगळ्या गोष्टीला. बरोबर आहे का नाही? तर असू द्या. आता आपण म्हणजे तुम्हाला सांगते, आम्ही तर आमच्या पद्धतीनं जगायचा प्रयत्न करतोय, जेवढं करायचं एवढं तर करतोय. त्यात आता नावं तर ठेवणारे ठेवते तीच <laughs> ठेवू द्या आता त्या विषयावरती जास्त नाही बोललेलं एवढं चांगलं आहे. कारण की कसं आहे माहिती आहे का, तो देवाला सुद्धा क लोक सोडत नाही ती, बरोबर आहे का नाही? उगं म्हणत नाही ती जग ही जनार्दन नाही. आपण कुणाच्याही तोंडाला हात लावू शकत नाही. आपल्याविषयी कुणाचा काय विचार आहे तर कुणाचा विचार काय आहे तर ही बी सांगू शकत नाही आपण. त्याच्याला असू द्या. चाललोय आता आम्ही बाजारला, आवीला घेऊन चालली मी बाजारला. इथं बाजार घेऊन.